न्याय शिंदे समितीच्या निदर्शनानुसार ज्या गावांमध्ये मराठा कुणबी आणि कुणबी मराठा नोंदी विविध कागदपत्रांच्या आधारे सापडल्या आहेत त्या नोंदी संबंधित गावातील ग्रामपंचायतीमध्ये यादी जाहीर करण्यात येत आहे. तसेच पात्र नागरिकांना मराठा कुणबी जात प्रमाणपत्र वितरण करण्याचे निर्देश अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे यांनी तहसीलदारांना दिले आहेत.
यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते, उपविभागीय अधिकारी पैठण, फुलंब्री, गंगापूर, फैजापूर, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, सोयगाव यासह तालुक्यातील सर्व तहसीलदार उपस्थित होते. मराठा कुणबी कुणबी मराठा नोंदीच्या आधारे नागरिकांसाठी अर्ज नमुना तहसील कार्यालयात उपलब्ध आहे, त्याच्यानुसार प्रमाणपत्र तहसीलदार यांनी वितरित करावे असे सांगण्यात आले आहे. मराठा कुणबी कुणबी मराठा नोंद आणि त्यानुसार करण्यात आलेल्या याद्या ह्या छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. संबंधित तहसीलदारांनी ज्या गावामध्ये कुणबी नोंद आढळल्या आहेत त्या गावांच्या नावांची यादी अपलोड करावी, तसेच ग्रामपंचायत स्तरावर प्रसिद्ध करून याबाबत जाणीव जागृत करण्याचे सूचित केले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या एन आय सी संकेतस्थळावर कुणबी नोंद ह्या कॉलमच्या अंतर्गत जिल्हाभरातील सर्व सापडलेल्या कुणबी नोंदींची गावनिहाय, तालुकानिहाय नोंद आणि संबंधित कागदपत्रे छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर अपलोड करण्यात आली आहे. या नोंदींच्या आधारे अर्जदाराने प्रमाणपत्रासाठी आपल्या संबंधित तहसीलदारांकडे अर्ज सादर करावेत आणि प्रमाणपत्र हस्तगत करून घ्यावे असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. कुणबी नोंद सापडलेल्या आणि त्याचबरोबर इतर नोंद घेण्याचे काम करण्यासाठी प्रगणक आणि प्रशिक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. यानुसार प्रशिक्षणाचे आयोजन जिल्हाधिकारी कार्यालय आणि संबंधित तहसीलदारांनी आपल्या तहसील स्तरावर घेण्याचे निर्देशही यावेळी देण्यात आले आहे, अशी माहिती छत्रपती संभाजीनगर जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने कळवण्यात आले आहे.